टार्गेट एकाला आणि बोलायचं एकाला. दुसरी उडी दूध खुळून असते ती, त्यांना कळतंय कुणाला बोललं जातंय, कोण आहे टार्गेट माणूस, कोण आहे कोण नाही. आज अंबानी जरी असला ताटातच जेवणार आहे का नाही मित्रांनो? अंबानी जर असला, भलं चांदीचा असू द्या सोन्याचा असू द्या, ताटातच जेवतोय ना ती पण. मग ह्याच्यावर नाही विचार करायचं. इथं फक्त भाड्याचं घर आहे, कधी खाली होईल सांगता येत नाही. म्हणून गर्वाची भाषा आणि गर्वानं बोलणं चांगलं नसतं या. मी हजार वेळा म्हणते या, पण एखाद्याला इतकी बेकार सवय आहे, इतकी बेकार सवय आहे. त्या वाढदिवसाच्या माझ्याकडं तुम्हाला लय शुभेच्छा. तर मित्रांनो, आज आहे आमच्या लग्नाचा वाढदिवस. 2010 मध्ये लग्न झालतं.
20 तारखेला, सहाव्या महिन्यात.
<laughs> 20 तारखेला 6व्या महिन्यात.
टाइम पण सांगू का?
2 वाजता, 2 वाजून 22 मिनिटांना.
लग्नाचं टायमिंग होतं 12:30 आणि अक्षदा पडले 2 वाजून 22 मिनिटांना.
अजून काय?
काय नाही हो.
अजून आ?
वराडा आले किती वाजता माहित आहे तुम्हाला? वराडा आमच्यापाशी आले 1 वाजता. आणि ह्यांच्यात प्रथा आहे हो, त्या पहिल्यांदा मी बी बघितली, मी कधी बघितली नव्हती.
अयो,
ते काय झकीर मग
जकीरा ना बाबा, जकीरा असतंय, जकीरा काय <laughs>
ती झकीर का झकीर. आणि ते ढोल आणि ती बाया ती डोक्यावर कळशी काय काय घेऊन तळ्याला, तिथनं तळ आपलं तर तुम्हाला माहित आहे खाली आहे. ते तळ्याच नाही यायला त्यांना कंप्लीट तुम्हाला सांगतो 2:15 झाले.
झालं का नाही? अक्षदा पडलं का नाही? लगीन झालं का नाही? तर मित्रांनो, सकाळ धरणं आज बघा काम. आपण काय असं मोठं सेलिब्रेशन आणि तसलं काय नाही बरं का, कधीच नाही.
कधीच करत नाही.
सकाळी
पण ह्या वेळेस पोरांचं म्हणणं आहे निदान केक तर आणून कापूया, तुमच्यामुळे आम्हाला तर होईल खायला. आता पोरं मगाच म्हणलेत.
नका नका सेलिब्रेशन आहे का आहे?
आणि अगं आपल्या जीवनाची आज 15 वर्ष आपण सुखानं गाठली.
बर, सुखानं नाही ती गाठली, लय लय त्रास भोगलाय, सुखानं नाही गाठलं, लय त्रास मी भोगलाय.
काय हा
तुम्ही नका सांगू सुखाच्या गोष्टी मला, कळलं का?
बरं आता तर सुखात आहे ना, का त्रास पाहिजे?
हा, आता एक सुखात आहे म्हणून शिना काय झालं?
त्रास पाहिजे का सुख पाहिजे?
अहो आधी त्रास भोगलाय का नाही लागला सांगायला.
त्रास पाहिजे का सुख पाहिजे?
सुख पाहिजे म्हणून तर
हा मग पोरांची इच्छा पूर्ण करायची. काय तुझं असं 100 रुपये व्हायचं आहे? हा तू कापू नको, पोरांना हायच कापून खाऊ.
चालतंय. त्यांना मग खायचं असलं तर आणून द्या, तसं काय माझी ही नाही, आणा, काय अडचण नाही. वार बर.
आज 15 वर्ष झाले, 15 वर्ष झालं आम्ही जे लग्नाचा वाढदिवस आहे आम्हाला माहिती नसलं तर आठवण करून देते ते. काय आठवण करून दिल्यावर आज तागरतात जर त्या वर्षी भेटू न भेटू किसमी चॉकलेट 2 रुपये एकच, अशी 2 चॉकलेट तिला फक्त द्यायची.
<laughs>
एवढं आमचं सेलिब्रेशन आहे. कसं बी असू दे हो, गरिबीत आम्ही पण हायच सुखात आहे, या आम्हाला सगळ्यात जास्त आनंद आहे आणि समाधान आहे. पण जे ते आता कसं आहे बरं का, जे ते परिस्थिती मानानं जे त्यानं वागावं.
तशी आपली बादरी नाही. परिस्थितीची जाणीव आहे. आता मस्त मी म्हणतोय, पोरं म्हणते ती केक आणायचा म्हणून, मी म्हणतोय आणू दे, खाऊ दे त्यांना. आपल्याला काय करायचं नाही सेलिब्रेशन, पण हायच सुख आणि सुखात राहणार आहे अशी जीवाची जीवलग पाहिजे. खरंच प्रपंचाचं चांगलं आहे.
अव मागलं जर आठवलं ना अक्षरशः आता वाटत असं थरकाप येतंय, असं इतकं बेकार वाटतंय जर मागटलं जर ध्यानामनात आलं तर. त्याला लय सोसावं लागतं, लय कट काढावं लागतं, लय संघर्ष पण करावा लागतो बहिणीनो.
अहो आज आपल्या हाताची पाच बोटं सारखी नाही, तसं आपला येणारा आजचा दिवस चांगला आहे, उद्याचा कसला आपल्याला माहित आहे.
होय मग सारखी नाही ते. आतापर्यंत जे दिवस आले तर ते एकही चांगला नाही, पण इथून पुढे जे येणार दिवस आहेत ते अपेक्षा करते की चांगलं आणि सुखाचं असं होतं, तीच अपेक्षा करते.
येते लगी, येते लगी.
आ
आपण कोणाचं कुठल्या पाप्याचं पाय धुतले तर म्हणून आपल्या वाढदिवस येणार आहे. तर एक ना एक दिवस बघ सर चांगले दिवस येतील, आपलं पण चांगलं होईल.
आपण कुठल्या तर मित्रांनो एक सांगायचं तुम्हाला, आता ही गाडीवर ह्यांनी बसले तर दिसते तुम्हाला गाडी, तर गाडी काय आपली नाही, आज महिना झाला गाडी आपल्यात आहे. तर ही गाडी कुणाची आहे काय ह्यांच्या तोंडून ऐका. माणूस की कशाला म्हणते ती, मित्र कशाला म्हणते ती, ह्यांच्याच तोंड ऐका आज.
तो नाही ऐकायचं काय, जे तुम्हाला मागले आम्ही 15 दिवसात मित्र आपल्याला भेटायला आलाय म्हणून तुम्हाला सांगितलं होतं. लय दिवसात ना आला म्हणून, कमीत कमी 12 वर्षात त्या मित्राची गाडी. आणि आपल्याला अडचण आहे म्हणल्यावर देवदेव करायचं जायचं तर म्हणला महिनाभर नी वापर, आणि तुझं सगळी ज्या वेळेस काम होतील तेव्हा मला सांग, मी नेतो. अहो 10 रुपये आज देत नाही मागून कोण, आज त्यानं 40-50 हजार ही गाडी आपल्याला वापराय दिली. हे आपलंच नशीब मोठं म्हणायचं.
अहो <laughs> तसं नाही, माणूस की नाही किंवा नशीब नाही, तुमच्यावर त्यांचा जीव आहे म्हणून नाही गाडी दिली या, एवढं लक्षात ठेवा.
कुठं तर माणूस माणुसकीला उभा राहतोय.
जेवढा जीव त्यांनी तुम्हाला लावलाय त्याच्यापेक्षा तुम्ही पण जास्त जीव लावा. कारण की मित्रांनो पैसे अडका काय वर घेऊन जायचं नाही, फक्त माणूस काय बोलायचं एकाला,
अहो फक्त प्रेमानं गोड बोलायचं आहे, काय दुसरं आहे.
बोलायचं एकाला, टार्गेट एक असतंय आणि एकाला बोलायचं असतंय. पण दुसरी काय एवढी दूध खुळून असते ती, टार्गेट एकाला आणि बोलायचं एकाला. दुसरी एवढी दूध खुळून असते ती, त्यांना कळतंय कुणाला बोललं जातंय, कोण आहे टार्गेट माणूस, कोण आहे कोण नाही. आज अंबानी जरी असला ताटातच जेवणार आहे का नाही मित्रांनो? अंबानी जर असला, भलं चांदीचा असू द्या सोन्याचा असू द्या, ताटातच जेवतोय ना ती पण. मग ह्याच्यावर नाही विचार करायचं.
इथं फक्त भाड्याचं घर आहे, कधी खाली होईल सांगता येत नाही. म्हणून गर्वाची भाषा आणि गर्वानं बोलणं चांगलं नसतं या. मी हजार वेळा म्हणते या, पण एखाद्याला इतकी बेकार सवय आहे, इतकी बेकार सवय आहे, ती काय केलं ना तिची सवय सुट नाही व. कारण की आता पैशाची धुंदी अशी आली डोळ्याच्या पुढं, ती माणुसकीच दिसेना या. का नाही? माझ्या तोंडाकडे काय बघताय आ? अहो ते टार्गेट करताय त्याला बोलती व, तुम्हाला नाही मी बोलत. जी मला टार्गेट करताय ना मी त्याला बोलती आ. मी लय चिकट आहे, मी लय चिकट आहे. तू किती पण टार्गेट कर बादरा, तू कुणावर ना घालून कुणावर पण बोल, मला कळतंय. तू अतिशानी, त्याच्यापेक्षा 10 शानी आहे मी पण. काय विश्वास ठेवायच्या लायकीचा पण नाही आणि मापचा पण नाही माणूस ती. एवढं बेकार माणूस आहे. अक्षरशः त्याचं नाव घेऊ वाटत नाही किंवा त्याचा कुठल्या शब्दात त्याचा उल्लेख सुद्धा करू वाटत नाही. पण कसं आहे ते तुम्हालाच म्हणलंय की मगाशी म्या टार्गेट एका आणि एकाला बोलायचं आहे, त्यामुळे ही थोडा थोडा शॉर्टकट त्यासाठी म्हणलं जरा असावा आहे का नाही?
डेमो.
डेमो डेमो ह्यांच्या भाषेत बघा, डेमो दिला, डेमो त्याला, खास तुझ्यासाठी डेमो. आ?
जाऊ द्या मित्रांनो, आजचा दिवस आमच्या आयुष्यातला लाख मोलाचा दिवस आहे, कारण ह्या दिवशी आमचं 2:30चं टायमिंग आहे. व्हिडिओ तुम्ही 1:30ला बघणार आहे. आमचं 2:30 वाजता लग्न झालं होतं.
आवा लगीन झाल्यापासून ही तुमची कविता ताई एक दिवस, एक मिनिट, एक सेकंद गेली नाही घर सोडून शिना.
काय गेली नाही?
माझं हाय वैताग जरा आल्यावर जरा इकडे तिकडे होतं, जरा टेन्शन आल्यावर जरा रडू येतं, मनाला वाईट वाटतं, मग लय आदळती आपटती घरात असेल ती, मग स्वतःला त्रास करून घेते.
काय
पण परत अजून वाटतं शांत व्हावं कुठंतरी, आपली लेकरं आहे ती, आपल्या लेकरांशिवाय आपल्याशिवाय आपल्या लेकरासनी कोण हाय, म्हणून शना अजून गप बसती. पण ह्या बहादरणीनं ह्या माणसाला एकदम चांगलं केलं. केलं का नाही?
काय चांगलं केलं?
अयो केलं ना का तुम्हाला मी नीट सरळ?
काय चांगलं काय केलं तो सांग की. असं बघून काय असं हं? तेव्हा मित्रांनो कसं असतंय, आज आपण एखाद्याला जीव लावला ना, ती माणूस आपल्यापासून लांब चाललं तर आपल्या डोळ्यात पाणी उभं राहतं. काय ओढ लागली कोणाच्या, आज घरात आलेला पाहुणा उद्या जायचं म्हणलं तर आपल्याला त्याला जाऊ देऊ वाटत नाही. ही तर आयुष्याची जोडीदारी नाही. भले मधीचा काळ बेकार होता, माझ्याकडून चुकला असेल, हिच्याकडून चुकला असेल, ती काय माहीत नाही आणि ते आम्ही डोक्यात पण घेत नाही. पण ह्याच्या अगोदर जीवाला जीव देऊन राहील. मला सांगा, एवढे माया प्रेम लावणारी बायको, तिला जर आपण 4 दिवस तिच्या आई बापा येत जा म्हणलं तर तिला पाय निघत नाही किंवा जात नाही. आपण काय केलं पाहिजे?
तिने एवढं केलं आपल्यासाठी, पण आपण तिच्यासाठी काय केलं? काहीच नाही. तर जे क्षण आहेत ते आज ध्यानात यायला लागले, त्यामुळे मतान डोळ्यात पाणी यायला लागले.
भिऊ नका तुम्ही. किती जर मला मारलं, घरातनं बाहेर काढलं तरी मी माझं घर सोडून शिना जाणारी नाही आ, मग
हे आम्हाला माहीतच आहे. मध्ये एवढा ताप देऊन घर सोडून गेली नाही ना, आता जा म्हणून तू जायचंय का? आता म्हणतो जा की, जाते का?
जाईन का मी? जाणार नाही. माझे घर आहे, माझं लेकर आहे ती, माझा नवरा आहे, माझी गुरुढोर आहे ती, माझं रान आहे. काय असेल ती
काय असेल ती हेच आहे बघा.
माझं आपलं आहे व.
नाही, आता तू म्हणली माझं घर आहे, दार आहे, मी पण म्हणतो काय असेल ते हेच आहे.
बरं असू द्या, आता दाजीबा म्हणतात आहे माझं आहे.
सगळं हिजच आहे, मी देखील हिजच आहे बरं.
हा.